Amravati मध्ये आपच्या कार्यकर्त्यांना शिवसैनिकांनी मारहाण केलेली आहे. आरोग्यमंत्री दीपक सावंत यांच्यासमोर शिवसैनिकांचा हा प्रताप पाहायला मिळतोय. निवेदन देण्यावरून कार्यकर्त्यांमध्ये हा वाद झाल्याचं कळतंय. शशांक चौरे आमचे प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहेत. शशांक, नेमकं काय घडलं, आत्ताची परिस्थिती कशी आहे?
प्राजक्ता, आरोग्यमंत्री दीपक सावंत हे Amravati त आले आलेले होते आणि त्यांनी Amravati च्या शासकीय रुग्णालयांची तपासणी करत होते आणि त्या याच्यामध्ये Amravati चे डफरीन जो हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये तपासणी करताना काही आपचे कार्यकर्ते त्यांना निवेदन द्यायला आले. निवेदन घेतल्यानंतर आपचे कार्यकर्ते आणि दीपक सावंत यांच्यामध्ये बाचाबाची झाली. पोलिसांनी थोड्याच वेळामध्ये त्यांना आपच्या कार्यकर्त्यांना बाहेर नेण्यात आलं. मात्र बाहेर जाताना आपचे कार्यकर्त्यांची नारेबाजी सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू होती आणि त्या नारेबाजीमध्ये शिवसेना कार्यकर्ते आणि आपच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली आणि बाचाबाजीचा स्वरूप हा हातापाईवर उतरला आणि शिवसेनेचे कार्यकर्ते जास्त असल्यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आपच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केलेली आहे.
हा हा हम्म हम्म
आरोग्य मंत्र्यांना त्यांनी निवेदन दिलेलं होतं. मुख्य मागण्या त्यांच्या याच होत्या की आरोग्याचे प्रश्न जे इतके वर्षापासून प्रलंबित आहे ते पूर्ण व्हावे, इरविन आणि डफरीन हॉस्पिटलच्या समस्या ह्या सोडवण्यात आले याव्या, या मागणीसाठी ते आलेले होते आणि त्यांनी दीपक सावंतच्या विरोधात सुद्धा घोषणाबाजी केली.
हा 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 त्यामुळे मंत्री महोदयांसमोरच अशा पद्धतीने ही जी मारहाण झालेली आहे त्यामुळे आता आश्चर्य व्यक्त होत आहे. शशांक, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.